काय सांगणार?
अशोक चव्हाण यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा दिला आणि राजीनामा देताना वर माजी आमदार असा उल्लेख केला त्या पत्रावर.
मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं आहे की काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर धुसफूस सुरू आहे. त्यांचा अंतर्गत वाद एवढा आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाही आहे आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणाने दिला आहे. पण काँग्रेस पार्टीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पार्टीमधले मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण काँग्रेस पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. हे असे पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप प्रकरणं दिसतील असं मला वाटतं.
पण अशी पण चर्चा आहे की ते भाजपमध्ये प्रवेश करून राज्यसभेचे उमेदवार
भाजपमध्ये प्रवेश केल्याची चर्चा आहे.
राज्यसभेवर जाणार असे चर्चा आहे.
असतील.
आजच्या वेळेपर्यंत, या सेकंदापर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही. राज्याचा अध्यक्ष म्हणून आतापर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव आला नाही. बाकीचं मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही, पण अध्यक्ष म्हणून माझ्याकडे कुठलीही चर्चा याबद्दल नाही.
ते समजा आले तुमच्या पक्षात तर तुम्ही घ्यायला तयार आहे का?
पण त्यांनी जर
अशोक चव्हाण आले तर?
मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, मोदीजींनी आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताला संकल्पाला साथ देण्याकरता आमचा दुपट्टा आणि आमचा विचार आणि आमची विचारधारा कोणी जर स्वीकारत असेल त्यांचं स्वागत आहे.
त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला, त्यानंतर हाताने वर माजी आमदार लिहिलं. त्यामुळे इतक्या तातडीने जर का त्यांनी राजीनामा दिला असेल तर निश्चितच काही बोलणं झालं होतं का? काय बोलणं?
काहीही बोलणं झालं नाही आहे अजून. या वेळेपर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही. पण विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता आणि आमच्या विचारधारेवर काम करण्याकरता कोणीही तयार असेल त्याच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे.
राज्यसभा निवडणुकीवर याचा काही परिणाम होणार आहे का? कारण की सगळी देशाची लिस्ट आली, महाराष्ट्राची लिस्ट भाजपने दिलेली नाही. किती उमेदवार उतरवणार, काय सांगणार?
आमच्याकडे 3 राज्यसभा उमेदवार निवडून येतील एवढी स्ट्रेंथ आहे. मला वाटतं ही निवडणूक काही फार संघर्षाची होणार नाही.
चौथा उमेदवार देण्याच्या तयारीत आहे का नाही?
पण जर अशोक
अशोक चव्हाण आल्यानंतर काही आमदार पण येण्याची शक्यता आहे किंवा क्रॉस वोटिंगची शक्यता आहे काँग्रेसकडून?
मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की राज्यसभा निवडणुकीमध्ये आपली आपली स्ट्रेंथ सर्वाकडे आहे. 3 भाजपाकडे आहे, एक एकनाथजीकडे आहे, एक अजितदादाकडे आहे आणि बाकी काँग्रेसकडे स्ट्रेंथ आहे. काही त्यांच्याकडे शरद पवार साहेबांचे आमदार आहेत, काही त्या ठिकाणी उद्धवजीचे आमदार आहेत आणि त्यामुळे मला वाटतं त्यांची एक सीट सहज निवडून येईल अशी त्यांच्याकडे स्ट्रेंथ आहे. त्यामुळे या राज्यसभा निवडणुकीमध्ये फार काही त्या ठिकाणी मोठं काही ओढाओढी होईल असं मला वाटत नाही.
अशोक चव्हाण आले तर त्याचा भाजपला फायदा होईल का येणाऱ्या काळात?
कुठल्याही पक्षप्रवेशाचा फायदा होत असतो. बूथचा पक्षप्रवेश असो, गावातला असो की देशातला असो की राज्यातला असो, प्रत्येकाकडे क्षमता आहे, प्रत्येकाचं वलय आहे आणि त्या त्या क्षमतेप्रमाणे त्या त्या वलयाप्रमाणे पक्षामध्ये फायदा होत असतो.
अशोक चव्हाणांसोबत सिद्दीकी हे आहे, मिलिंद देवरा आहे, यांना राज्यसभेत पाठवणार अशी चर्चा सध्या रंगतीये.
मला याबद्दल काही माहिती नाही आहे, पण एवढं नक्की आहे काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड धुसफूस आहे. जसं जसं मोदीजींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसे काँग्रेसचे अनेक नेते विकसित भारताचा संकल्पाला साथ देतील.
15 तारखेला अमित शहांच्या उपस्थिती.
भाजपच्या धुसफुसीवर बारकाईने लक्ष ठेवू नये का?
ठीक आहे, याबद्दल आणखी.